नमस्कार मित्रांनो, मी कृषीपुत्र रामदास या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आणि जे काही सोयाबीन हे 70 ते 75 दिवस त्यामध्ये झालेलं आहे सोयाबीनला आणि त्यामध्ये आपल्याला शेवटची फवारणी घ्यायची आणि सगळ्यात महत्त्वाची ही शेवटची फवारणी असणार आहे. कारण जेव्हा सोयाबीनच्या झाडाला फळ लागलेलं असतं आणि ते भरण्याच्या पिरियडमध्ये जेव्हा सोयाबीन आलेलं असतं तेव्हा झाडावरती बुरशीचं प्रमाण म्हणा, मग त्यामध्ये मर रोग असेल, शेंगा भरण्याच्या अगोदरच पिवळेपणा त्यामध्ये येतो. त्यासाठी आपल्याला सोयाबीनची तिसरी फवारणी शेवटची जी असणार आहे ते करणं खूप गरजेचं आहे, कारण त्याच पिरियडमध्ये शेंगा भरत असतात. जर सोयाबीन त्यामध्ये पिवळी पडायला लागली अगोदरच तर त्यामध्ये शेंगा भरणार नाहीत. त्यासाठी आपल्याला त्यामध्ये एक बुरशीनाशक घेणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून ते सोयाबीन हे एक 10 ते 15 दिवस त्यामध्ये त्याचा कालावधी वाढतो आणि ती पिवळी पडत नाही आणि त्यामध्ये पूर्णपणे शेंगा भरल्या जातात. जर आपण त्यामध्ये बुरशीनाशक घेतलं नाही तर जे काही पाऊस पडलेला आहे ते पाण्याचं प्रमाण जास्त झालेलं असतं जमिनीमध्ये आणि त्यामध्ये बुरशी वाढल्यामुळे अचानक झाडं हे पिवळे लवकर पडले जातात आणि त्यामध्ये शेंगा भरत नाहीत. त्यासाठी आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, त्यामध्ये एक आपली शेंगा पोखरणारी जे काही आळी असते त्यासाठी आपल्याला एक कीटकनाशक घ्यायचं आहे आणि त्यामध्ये शेंगा भरण्यासाठी जे काही वॉटर सोल्युबल खत असणार आहे ते आपल्याला 0-0-50, जे की त्यामध्ये पोटॅशचं प्रमाण आहे 50%, दुसरं कुठलंच त्यामध्ये काय घटक नाही, त्यामध्ये फक्त आणि फक्त पोटॅश आहे. जेणेकरून ते काय काम करतं, जे काय आपली शेंग आहे ती शेंग भरण्याचं काम ते पोटॅश त्यामध्ये करतं. त्यासाठी आपल्याला प्रत्येकजण शेतकरीची मानसिकता काय झालेली आहे की आता 10 ते 15-20 दिवस राहिलेले आहेत आणि आता काय मारून काय फायदा नाही. पण यातच शेतकरी चुकतो की शेवटची स्टेज जे काही 15-20 दिवस असते ती शेंगा भरण्याची असते प्रॉपर. त्यासाठी आपल्याला ते झाड निरोगी ठेवणं खूप गरजेचं आहे. जवळपास 90 ते 95 दिवस कुठलीही सोयाबीन हे 90 ते 95 दिवस त्याचं झाड जर निरोगी असेल तरच त्या सोयाबीनचा दाणा हा टपुरा होतो आणि दाणा टपुरा होणं म्हणजेच उत्पन्नामध्ये वाढ होणं आणि पोते भरणं हे त्यामध्ये सगळ्यात मोठं कारण आहे. त्यासाठी आपल्याला शेवटपर्यंत 90 ते 95 दिवस आपलं सोयाबीनचं झाड निरोगी ठेवण्यासाठी आपल्याला 70 ते 75 दिवस सोयाबीनला झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक बुरशीनाशक, त्यामध्ये कीटकनाशक आणि 0-0-50 वॉटर सोल्युबल खत हे वापरणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये मी इथं कोपऱ्यामध्ये दाखवतोय की 0-0-50 आपल्याला त्यामध्ये वॉटर सोल्युबल तुम्ही की जय किसानचं घेऊ शकता, त्यामध्ये मॅक्स फीडचं आहे, परत कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता जे की विरघळायला हवं. तुम्ही इन्स्टंट पाण्यामध्ये टाकल्यानंतर ते विरघळायला हवं, जेणेकरून ते चांगलं आहे आपण समजू शकतो. त्यामध्ये पटकन टाकलं की ते वॉटर सोल्युबल खत विरघळायला पाहिजे. आणि त्यामध्ये कीटकनाशक तुम्ही साधं जरी वापरलात एक 8 दिवस त्यामध्ये इमाबॅक्टिन बेन्झॉइड जरी वापरला तरी चालेल, पण तुमच्या रानामध्ये जर येलो मोजॅक वगैरे असेल तर त्यामध्ये तुम्हाला चांगलंच कीटकनाशक घ्यावं लागेल. जे काही रस शोषणारी आळी किडा आहे त्यामध्ये त्या इमॅबॅक्टिननं जात नाही, होत नाहीत, कवर होत नाही. त्यासाठी आपल्याला चांगलं कीटकनाशक त्यामध्ये घ्यायचं आहे. आणि बुरशीनाशक त्यामध्ये तुम्ही जर तुमचं सोयाबीनला एकच फवारणी झाली असेल तर त्यामध्ये भारी क्वालिटीचंच बुरशीनाशक, त्यामध्ये टिल्टसारखं बुरशीनाशक म्हणा, प्रॅक्झर म्हणा, असंच वापरायला लागेल, कारण सोयाबीनवरती भरपूर प्रमाणामध्ये त्यामध्ये बुरशी वाढलेली आहे आणि अचानक रानामध्ये सोयाबीन पिवळं पडताना दिसतंय 70, 75, 80 दिवसामध्येच, त्यामध्ये शेंगा भरणार नाही. त्यासाठी तुम्ही चांगलं बुरशीनाशक त्यामध्ये घ्या. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.